हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि बड्डेचा व्लॉग आला नाही, आला नाही. सो आज मी बड्डेचा व्लॉग टाकते. बड्डे होऊन गेला, तिचा 18 तारखेला बड्डे होता, पण माझं एडिटिंग वगैरे सगळं राहिलं होतं, त्याच्यामुळं मी म्हणलं जरा उशिरा टाकूया व्लॉग. आणि काही लोकांना मला दाखवायचं पण नाही, पण आता काय करणार, आपलं व्लॉग चॅनल आहे आणि त्यांना माहिती पडलं, सो दाखव तर म्हणजे बघू दे ना बघू दे, काय फुकटचं बघायचं आणि आपले कमेंट पास करायचे हे मला आवडत नाही. म्हणजे मी माझ्या घरच्यांबद्दल बोलते, ते बाकीचं बोलत नाही आहे कुणाबद्दल. सो मनाला लावून घेऊ नये आणि मग त्याच्यावर कमेंट पास करायचे, असं केलं का तसं केलं का. खर्च तर करणार नाही काय, नुसतं बघायला पुढे आणि माय माय म्हणायला पुढे, एवढं असतं त्यांचं. सो मला त्या गोष्टी आवडत नाही, त्याच्यामुळं मी जरा बघत होते, पण आपली आठवण राहते ह्याच्यावरती. आणि ते पहिल्या बड्डेची पण आहे अन्वीची, दुसऱ्या बड्डेची पण आहे आणि हा तिचा थर्ड बड्डे आहे. सो तर इथं आमचं चाललं आहे दालच्या भातची तयारी आणि इथं मी करायला लागले. आणि सगळा बड्डे जो पूर्ण बड्डेचा खर्च आहे जो माझ्या मम्मीने केलेला आहे. आणि त्याच्यानंतर केक वगैरे ते आणला असेल दिरानी, केक दिरानी आणला आणि मग त्याच्यानंतर बाकी सगळा खर्च मम्मीने केला आहे. आणि मम्मीच्या घरातच मी बड्डे करते. <coughs> तर इथं दालच्या भातची तयारी चालू आहे आणि इथं
हा, सगळे फुगा ह्याच्यामध्ये बलून मध्ये लय भारी दिसतं. हा, काढ, काढ आता बघ, ही भेटला घे.
हा. बघू अनु.
हा, बघ बघ, एक घे फुगा.
<laughs>
हा, हा.
छान आहे, छान आहे.
लांब गेले, लांब गेले.
अनु इथे ये. चक्की चक्की ये, चक्की घे. ये चक्की घ्यायला जाऊ. ये ये ना, चक्की आणलंय.
सरक रे.
नको सोड, तिने खेळायला लागली रोन्या, सोड. इकडे ये म्हणा त्याला आतमध्ये, तिने येई ना. चप्पल काय ना अनु, चप्पल का घातली? पावडर लाव. पावडर पण नाही लावली, काय नाही. हा, कुणाचा बर्थडे आहे? कुणाचा तुझा आहे बर्थडे? अनुचा बर्थडे आहे का?
तिकडं ते दार लावा ना ते.
ए मैना इकडे ये. ए अनुची मैना किधर गई नंदिनी? देख, भात लगेच झाला पण. आ?
भाताला वेळ लागत नाही.
हा, भाताला वेळ लागत नाही. काय माहिती कसा झालाय आता.
चांगलं झालं काय नाही.
बरोबर बरोबर.
इकडे बघ तुझ्या इकडे.
सगळं करून घेते ना.
एक
हम्म.
लावती थांब ना, ते हे तर उद्या आधी मी माऊ लावती ना.
नंदी सरक.
बैठ जा, बैठ नीचे बैठ. बघू इकडे.
बसत नाही.
ते माहिती नाही मग बघ तिला झोप आहे का ते बी कसं खेळत बसते.
आज झोपलीच नाही माहितीये का ती.
बर्थडे होईल. थांब ना. हा हा, लावती ना मी, लावती ना. किती नटायचं तुम्हाला.
लई हा बस त्याच्यावर.
हा, तोंड करायचं, डोळे झाकायचे.
मेकअप मेकअप काय पाहिजे सगळं लावून घेते.
बघ.
मस्त आहे का नाही तिथं?
सगळं तिला नाही बरोबर
हम्म.
ए जास्त गडद नको लावू, उगाच काहीतरी दिसते.
नाही आहे.
सगळं करते, असं कर म्हणलं तसं करते, आता काय.
एवढं लेकराला कसं ध्यान आहे. ऊ तोंड करायचं,
असं बघते आरशात, असं असं करून असं एकदा ह्याच्याने बघते ते.
हम्म.
ऊ तोंड करायचं, डोळे झाकायचे.
ते सगळं ते म्हणजे सांगितलं.
लावलं सगळं, लावलं.
ते काय करलं म्हणजे पापड तिचे.
सगळं लावलं मी आता.
तिची मैत्रीण,
बघ जा आरशात जाऊन, आरशात जाऊन बघ जा.
तिची मैत्रीण बी कोण?
आता झालं नाही का? जा मम्माला लाव.
ती छान दिसतंय. गजराला सोड, गजराला नको हात लावू.
तर इथं अनु मॅडम फिरायला लागलात आमच्या ड्रेस वगैरे घेऊन.
हम्म.
तर बहिणीने ड्रेस वगैरे आणला होता तिला, शूज ड्रेस बहिणीने आणले होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तर सांगितलंच मी, केक वगैरे दिराणी आणला होता. इथं अनुला चाललंय ओवाळायचं. आणि त्याच्यानंतर ड्रेस कशी दिसते बघा. आणि मेकअप वगैरे करताना अनु किती छान दिसत होती. आणि एकदम ह्याच्यामध्ये करून घेते ती, अजिबात थोडं पण हे नाही करत, काय कालवा वगैरे नाही करत. आणि छान वाटलं त्या दिवशी. ती स्वतःहून, तिचा आनंद सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, आमचं काय आहे. आणि सगळ्यांमुळं खरं तर माझ्या घरच्यांमुळं झाला बड्डे, नाहीतर झालाच नसता. आणि मी त्याला पण दोष देत नाही आहे. काय आता असे प्रॉब्लेम्स आहेत की नाही होते आणि जाऊ दे, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं, म्हणजे काहीतरी थोड्याफार गोष्टी आपल्याला हे कराव्या लागतात. त्याच्यामुळं मीही शांत बसले, मीही तिच्या पप्पाला काही बोलले नाही.
आणि इथं birthday वगैरे सेलिब्रेशन तुम्ही बघतच असाल आणि खूप जण आले होते. तर इथं माझी आजी आहे आणि आजीनी काय गिफ्ट दिलं हे पण मी तुम्हाला सांगते. तर आजीनी सगळ्यांनी मिळूनच दिलं म्हणा, आजीनीच दिलं. आणि त्या ताईंनी तर कानातले केले, मम्मीनी birthday केला. सो माझे सगळे आहेत म्हणून आज खरंच माझं सेलिब्रेशन होतं आहे. बहिणीने ड्रेस वगैरे आणला, म्हणजे आमच्या इच्छा पूर्ण होतात हे महत्त्वाचं आहे, कारण साथ देणं हे खूप इम्पॉर्टंट असतं प्रत्येक गोष्टीला. सतत तुम्ही एवढंसं दिल्यावर 10 गोष्टी बोलून दाखवायच्या, इथं पॉईंट नसतो कुठल्या गोष्टीचा. आणि मला असं वाटतं ना की खरंच मी खूप नशिबवान आहे की मला असले घरचे भेटले, माझ्या घरचे, माझी मम्मी, माझी आजी, बहीण आणि भाऊ, सगळेजणं खूप खूप म्हणजे खूप जिथे मला कुठे कमी पडतं ते आहेत आणि देतात साथ. 10 वेळा हे बोलून नाही दाखवत की आम्ही तुला दिलं, आम्ही केलं तुला, आम्ही असं केलं तुला. आणि मी हक्कानी मागते, मी माझं जेवढा हक्क आहे मी तेवढं नक्की मागते की ना की माझ्या नवऱ्यासारखं नाही जाऊ दे, शांत बस, शांत बस, शांत बस. तर मला हे असलं जमत नाही. माझा हक्क जिथं असतो मी तिथं मागते. आणि माझ्या आजीने अनुला अंगठी केली सोन्याची आणि तिला म्हणजे मला खूप इच्छा होती मला आहे ना लहान मुलांना आहे ना असं ते अन्वीच्या हातात मी पहिलं पण केली होती अंगठी, पण ती आता येत नाही आहे तिला, मग त्याच्यामुळं ती देऊन अजून दुसरी घेतली आणि छान आहे ती अंगठी. मी एक दिवशी तुम्हाला नक्की दाखवेल. <clears throat> तिच्या हातात आहे, हातात आहे, तुम्ही बघू शकता, दिसते का नाही मला एवढं क्लिअरली नाही सांगतायत, पण तिच्या हातात जी अंगठी ती माझ्या आजीने केली, जी आत्ता तुम्हाला दाखवली माझी आजी आहे म्हणून. तर त्यांनी अंगठी वगैरे केली तिला आणि सगळ्यांनी ओवाळलं आणि दालचा भात पण छान झाला होता. सगळ्यांनी मदत केली सगळं करायची वगैरे, खूप मस्त झाला birthday. आणि तिची खुशी इम्पॉर्टंट आहे. केक कापताना इतकी खुश झाली होती मी सांगू शकत नाही तुम्हाला, खूप आनंदी झाली होती. आणि मी घरातल्या घरातच केला birthday, मी कुणालाही बोलवलेलं नाही आहे. फक्त माझ्या घरच्यांना, माझ्या घरचे जे आहेत, माझ्या शेजारची आत्या आहे तिला एक, आणि आजी तर आजीला एक बोलवलं, कारण ऑफकोर्स त्यांनी केलं आहे, सो त्यांना तर बोलावंच लागणार. आणि मी दरवेळेस बोलवते, जे करतात त्यांना मी करायला पाठीमागं बिलकुल सरकत नाही, मी त्यांना करते आणि करणार मी त्यांना, जरी मला कोणी काय बोललं तरी करणार, कारण त्यांनी माझ्या लेकीचं केलं आहे आणि त्यांनी सगळं केलं, ती जन्मल्यापासून केलं आहे, सो त्यांचा हक्क आहे तो आणि जे मी बोलवते. आणि इथं आहेत आता शेजारी वगैरे ते दीदी वगैरे आले होते, मग त्यांना पण बोलवलं. मग घरच्यांनाच घरच्या घरी केला birthday, असं नाही की मी एवढ्या जोरात केला किंवा काय केला.
आणि पहिल्यापासून आमच्याजवळ काही नव्हतं. मी आधीच सांगितलं होतं मी बड्डे एकदम आपल्या घरातल्या घरात करणार आहे, कोणाला बोलवणार नाही आहे. मम्मी पण म्हणत होती हे बनवते म्हणून, म्हणलं नाही तुम्हाला होत नाही बनवतं, तुम्ही बनवणार असाल तर बनवा, मी आणून देते. पण बनवण्याच्या टायमाला सगळे लांब होतात आणि करायच्या टायमाला सगळे लांब होतात आणि मग मी करा. मग मी एकटीने तेवढा दालचा भात केला. माझ्या आत्याला सांगितलं होतं, मग ती त्याच टायमाला बाहेर गेली निघून. म्हणलं आता हिची वाट बघत बसले ना मग संध्याकाळ होईल, म्हणून मी एकटीने तो दालचा भात केला आणि मस्त झाला होता. सगळेजण म्हणले खूप छान झाला आहे, खूप छान झाला आहे. मग नंतर माझी मामी पण आली, मग तिने पण थोडी हेल्प केली करायला, <coughs> तिने पण थोडी हेल्प केली आणि छान झाला. मला तर खूप खूप आवडलं. तिचा आनंद बघून, ती जेव्हा केक कट करत होती तेव्हा इतकं छान ती हसत होती, खेळत होती, एन्जॉय केला. सगळ्यांचा बड्डे बड्डे म्हणल्यावरती खूप खुश होते. पण यावेळेस तिचा बड्डे म्हणल्यावरती खूप खुश झाली आणि खूप एन्जॉय केला तिने बड्डे.
तर आता इथं अनुला ओवाळायची तयार, म्हणजे ओवाळणं वगैरे झालं, बर्थडे केक कापायची तर इतकी खुश झाली होती ना अनु, मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दात. खूप म्हणजे खूप खुश झाली होती. आणि तर तिची मैत्रीण, तिचा पण उद्या बड्डे असतो, म्हणजे 19 तारखेला तिचा असतो आणि 18 तारखेला अन्वीचा असतो. तर बघा आता अनुचा बड्डे.
भांडी घालून एवढं.
<laughs>
फ्रॉक सरळ.
हा धर. नीट बस ना अनु, तू कापणार कसं केक?
हा.
ओके.
हा.
ओके.
केक हा.
थांब.
केक आहे हा.
थोडं लांब थांब आता.
हा.
आता माऊ लावणार आहे, ठीक आहे?
घाबरू नको हा, जा रे तिच्याजवळ.
माग माग सरक.
सरक.
माग माग सरक म्हणून माग सरक बोलली.
पाठीमागे.
हा हा तसं आवाज हा हा ते आवाज होईल ना, आवाज नाही होणार.
कशी बसली होती ना.
हा?
हा?
थांब ना.
घाबरू नको, काय नाही होत.
हा, काय नाही होत.
काय नाही होत.
सोना तिकडे थांबतो.
नंदी, इधर आ तू.
पप्पा आहे.
इधर आओ, अभी जलता देखो कैसा जलता.
काय नाही होत, झालं.
जास्त नाही झालं.
फोटो काढ.
काढ अजून, काढ अजून, अजून काप काप अजून.
फोटो
Clap, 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 clap. हा, खा आता, थांब थांब.
ताई, तू सरक वासे.
हा?
सरक. अंगाला लागतंय.
अंगाला लागत.
अरे.
हा.
खाल्ली खाल्ली, आता केक नको त्याला.
धर, मम्माला पप्पाला चार केक चल.
तिला चारा.
फोटो काढ काढ.
मग फोन घे पहिलं तर.
गिफ्ट द्या.
धर, पप्पाला चार केक.
जा जा कुणाल, दे जा तिला.
एक फोटो काढ दादा, थांब. इकडे फोन दे माझा.
ते खाते ते नाही खाते खा. हा?
ते नको, ते नको.
पहिले केक खा, नंतर खाते. पहिले केक खा, नंतर खाते.
बापरे, तोंड बघ कसलं केले.
हा हा हा, ठेव, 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 ठेव. मिठीचा ते हा. केक खा आता, आता केक, आता केक.
केक खा.
आई, त्याच्यावर मूड आहे.
नाही.
तेवढं संपल्याशिवाय काय करणार?
केक खाय.
पप्पाला कोण चारणार धर?
हा.
नाही, आता ते संपल्याशिवाय नाही. पप्पाला चारणार.
एकदम खा तेवढं होऊ दे.
हा, तुझे बी, तुझे बी, तुझे बी. तिच्या आता हे बघ आता सगळे थांबले तुझ्यासाठी, आजीला घरी जायचंय.
आता तेवढं
बापरे.
लाडाची महिना. पप्पाला चार.
हा.
हा, तू खा अगोदर.
हा.
आता खा.
हा.
एक
ते तोंडातलं.
पप्पाला चार.
पप्पाला चार, पप्पाला.
एक हा, एक.
हा हा, आकर.
ये.
इकडे इकडे.
ए, अनु.
इकडे इकडे.
छान दिसते.
हा.
आता पप्पाला चार.
पप्पाला चार.
हा.
चार पप्पाला.
हा.
मम्मीला जा.
आता मम्मीला, आता हा, जा मम्मीला.
मम्माला थोडं चार.
पूजा ताई, पूजा ताई या आतमध्ये.
ये, पहिले ती हात ताट कोण थांबली.
हा.
गेला केक तोंडात सगळा.
हा हा, चार चार चार.
चार.
मम्मीला.
मम्मीला चार.
आई. हा. आपण खायला लागले.
भूक लागली तिला.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
आजी जा.
नको, मी नाही
केक आवडते का?
बरं.
कॅमेरा मी चालू का थोडस? थोडस मी चालू. तू माऊला पहिला केक चार, मग आपण.
मला तिला पण दे.
नंदिनीला दे.
चॉकलेट.
हा हा, नंदिनीला विचारा. नंदिनीला विचारा. हा, ते खाऊ दे जरा.
चला, उचला आता. ए, तुझी मावाली बघ.
ए, फोटो काढ. ए, चबलू.
हा.
धर.
ते बरे ठुसणार ते.
हा.
काय खायलाच लागली. हा, पूजी मावला चालू दे.
व्हिडिओ फोटो काढायचाय तुला.
जा, चारा पूजा गेला.
इधर राजनंदिनी.
बघू पूजा, दे एक फोटो काढूया. थांबा इकडे.
तुझं जाई.
थांबा, तुमचा एक पण फोटो नाही. थांबा थांबा, खाली बघा.
बरं, घ्या घ्या.
खाली बसा.
ए पूजा माऊला चार ना थोडं.
पूजी माऊला चार थोडं.
माऊला चार ना. पूजा माऊ एवढं खाऊ देते ना तुला.
खाऊ नाही, कानातलं केलं पूजी माऊली.
चला सगळे एक एक या.
झालं मग.
द्या गिफ्ट, द्या द्या पटपट.
दे रे कोणाला.
कुणाला इकडे बघ, ए देवा इकडे बघ, तिकडं. गिफ्ट.
आजी तुम्ही पण चारा या.
आजी. ए गोडू.
पडल पडल.
हा इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव. हा गोडू, आजीला केक छान ना.
अरे ते पीसच उचलून टाकले.
वर संपणार नाही तवर माय काही शांत बसणार नाही. आजी चार तुम्ही या. फ्रॉक काढायचा.